आता जर आपण निरीक्षण घेतले तर आता मोठे मोठे किडे आपल्या पिवळ्या रंगाच्या बल्बकडं आकर्षित झालेले आपल्याला दिसतील, तर ते आहेत रायनोसिरस बिटल. तर हा जो दिसतोय हा सुद्धा रायनोसिरस बिटलचं हे आळी अवस्था आहे. आणि हे काय करतं तर हे मोठं झाल्याच्या नंतर ह्याचं रूपांतरण जे आहे ते असा मोठा किडा येतो बघा आपल्या नारळामध्ये आणि तो आपल्या नारळाचं जे आहे ते नुकसान करतो. तर त्या प्रौढाची ही आळी अवस्था आहे आणि ही आपल्या नारळाचं जे आहे ते नुकसान करते. त्यामुळं आपण असे जे काही ह्या आळी अवस्था आहेत तर त्या नष्ट करणं गरजेचं आहे, अन्यथा ह्याचं नंतर रूपांतरण जे आहे ते मोठ्या किड्यामध्ये होतं आणि त्याच्यामुळं आपल्या नारळाचं जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते नुकसान होतं. ही हुमणी आळी नाही आहे, हुमणी आणि ह्याच्या ह्या दोघांमध्ये फार मोठी जे आहे ते साईजची जी आहे ते तफावत असते.